त्या वर्ष दीड वर्षामध्ये आणि पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये जे लोकहिताची कामं, मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर आणि विकासात्मक कामं जी जी लोकांना अपेक्षित होती ती महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी केल्यामुळं लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. काँग्रेसनं या ठिकाणी पॅनल उभा करून म्हणजे आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण ते आव्हान संपुष्टात आलं. कारण पुढं अनेक वर्ष राज्यात केंद्रात काँग्रेस सरकार येणार नाही हे लोक जाणत आहेत. त्यामुळं काँग्रेसला नाकारून महायुतीच्या लोकांना सबंध महाराष्ट्रामध्ये समर्थन मिळताना दिसून येते. काँग्रेसचे आले पण आता त्यांच्याकडे नेतेच राहिलेले नाहीत. जे होते ते शिल्लक जे काय आहेत ते आले, ते पण येऊन गेले इथं प्रचार करून, पण त्याचा काय परिणाम होईल असं दिसत नाही. कारण फारसे या लोकांना कोण ओळखतंय असं काही चित्र कोल्हापूरमध्ये तर नाही आहे. महापालिकेच्या के एम टीची अवस्था बिकट आहे. खूप साऱ्या बसेस बंद अवस्थेमध्ये आहेत. त्यांच्या काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या का कार्यकाळात महापालिकेमध्ये कोणतंही भरीव काम ते करू शकलेले नाही. के एम टीच्या बंद पडलेल्या त्याचे टायरसुद्धा ते बदलू शकलेले नाहीत. आम्ही महाडिक परिवारानं दहा लाख रुपये यापूर्वी एकदा के एम टीच्या बसेस दुरुस्त करण्यासाठी दिलेले होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यांच्याकडे सत्ता असून ते करू शकले नाहीत. आणि मग अशा पद्धतीने खोटी आश्वासनं महिलांना देऊन फ्री के एम टी करणार हे म्हणजे एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या आमिषाला कोल्हापूरच्या महिला बळी पडणार नाहीत. पंधरा जानेवारी काँग्रेस कायमचं घरी हे टॅगलाईन आणि हे होर्डिंग्स तुम्हाला उद्या लागलेले दिसतील. काँग्रेसला उमेदवार मिळाले नाहीत. तुम्ही कोल्हापूर शहरामध्ये बघा, तीन ठिकाणी नवरा बायकोला उमेदवारी आणि एक ठिकाणी वडिलाला आणि मुलगीला उमेदवारी. उमेदवार मिळत नसल्यामुळे त्यांची अवस्था अशी दुरावस्था झालेली आहे. आणि धनदांडगे उमेदवार त्यांनी मुद्दा म्हणून निवडण्याचं काम केलं. काल त्यांचा बालेकिल्ला असणारा बावडा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं पैसे वाटलेल्याचा आम्हाला निरोप आलेला आहे. तुमचं एवढं जर काम चांगलं असेल तर तुम्हाला पैसे वाटायची काय आवश्यकता आहे? आणि निकालामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, कोल्हापूरची जनशक्ती ही महायुतीसोबत राहील आणि त्यांचे कितीही त्यांनी पैसे वाटले असतील तर ते लोक नाकारतील याचा मला विश्वास आहे.
Thank you.